महात्मा फुले आणि सावित्रीबाईंना भारतरत्न पुरस्कार द्या यासाठी विधानसभेत ठराव मांडण्यात आलाय. छगन भुजबळ, विजय वडेट्टीवार यांनी या ठरावाला संमती दिली आहे. मात्र छगन भुजबळांनी काही सवालही उपस्थित केलेत. महात्मा ही उपाधी मोठी आहे की भारतरत्न पुरस्कार, असा सवाल छगन भुजबळांनी केलाय. पाहूयात.
महात्मा गांधी पण महात्मा आहेत ना, महात्मा ज्योतिराव फुले पण महात्मा आहेत ना. अरे महात्मा मोठा आहे का भारतरत्न मोठा आहे?
छगन भुजबळांच्या या विधानानंतर महात्मा की भारतरत्न यावरनं चर्चा सुरू झाली. महात्मा ही उपाधी जनतेनं दिली असून भारतरत्न अनेक आहेत असं भुजबळांनी म्हटलं. त्यानंतर आता थेट विधानसभेतच महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंना भारतरत्न द्या असा ठराव मांडण्यात आलाय. जयकुमार रावल यांनी विधानसभेत हा ठराव मांडलाय. विधानसभेचा हा ठराव केंद्र सरकारकडे पाठवणार असल्याचंही रावल यांनी सांगितलंय.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी उपेक्षित वंचितांच्या जीवनात समृद्धीचा प्रकाश निर्माण करत सामाजिक न्यायासाठी आयुष्य खर्ची घालून अस्पृश्यता निवारण आणि स्त्री शिक्षणासाठी संघर्ष केला आहे. महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्काराने मरणोत्तर सन्मानित करण्याची शिफारस भारत सरकारला करीत आहे.
छगन भुजबळांनी सरकारच्या या ठरावाचं स्वागत केलं. मात्र महात्मा ही उपाधी मोठी की भारतरत्न हा पुरस्कार मोठा असा सवाल पुन्हा एकदा भुजबळांनी उपस्थित केलाय. महात्मा ही उपाधी सर्वसामान्य जनतेनं बहाल केल्याचं भुजबळांचं म्हणणं आहे.
महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्यासंदर्भातला हा जो प्रस्ताव आहे अध्यक्ष महोदय, त्याला मी पाठिंबा देतोय. अनेक भारतरत्न आहेत, पण महात्मा त्याच्यावरती आहे. महात्मा ही जनतेनं, राष्ट्राने त्यांना दिलेली पदवी आहे, ती सर्व मान्य करण्यात आलेली आहे. याला मी विरोध करत नाही, पण हे करत असताना महात्मा फुल्यांचं महात्मा हे कुठे कमी होता का?
Congress नेते विजय वडेट्टीवार यांनीही सरकारच्या ठरावाचं स्वागत केलंय. फुले दाम्पत्याला भारतरत्न पुरस्कार देण्याची मागणी जुनीच आहे, ती आता पूर्ण होत असल्यास सभागृहाची एकमतानं मंजुरी असेल असंही वडेट्टीवारांनी म्हटलंय.
जो हा प्रस्ताव या ठिकाणी शासनातर्फे मांडला गेला, अध्यक्ष महोदय, खरं तर एकमतानेच हा प्रस्ताव आपण सगळ्यांनी मान्य करायचाच आहे. त्यांचं स्थान मी तर मानतो की देवी देवतांच्या वरचं असं स्थान त्यांनी समाजामध्ये निर्माण केलं आणि अशा या देशातील अनेक महापुरुष समाजासाठी, समाजाच्या उत्थानासाठी समर्पितपणे काम केलेलं आहे.
फुले दाम्पत्याला भारतरत्न देण्याची मागणी जुनीच आहे. मात्र आता छगन भुजबळांनी भारतरत्न की महात्मा असा सवाल उपस्थित केलाय. त्यामुळे केंद्र सरकार भारतरत्नाच्या या ठरावावर काय निर्णय घेतं याकडे लक्ष लागलंय. कृष्णात पाटील, Zee 24 Taas, Mumbai.